लडाख म्हटलं की आपल्याला आठवतं पँगाँग लेक, बर्फाने आच्छादलेल्या पर्वतरांगा, ॲडव्हेंचर टुरिझम, बुद्धिस्ट मोनास्ट्री. पण आजकाल न्यूजमध्ये लडाख हे वेगळ्याच कारणानं चर्चिलं जात आहे. कारण काय? लडाख जळतंय. नमस्कार, माझं नाव आहे Yogesh Deokar आणि मी तुमचं Yugantar Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण लडाख का जळतंय याचा सविस्तर विश्लेषण कुठलाही पक्ष न घेता त्या ठिकाणी करणार आहोत. तर त्यामागची पार्श्वभूमी काय आहे, लडाख का जळतंय, सहावी अनुसूची काय आहे, सेपरेट राज्याची मागणी काय आहे, केंद्र सरकारचं त्यावर काय म्हणणं आहे, Sonam Wangchuk यांचं त्याच्यावरती काय म्हणणं आहे, या सगळ्या बाबी वन बाय वन बघूया. तर चला चालू करूया. सगळ्यात महत्वाचं काय आहे तर लडाखचं भौगोलिक स्थान नेमकं कुठं आहे हे आपल्याला माहीत असणं खूप जास्त आवश्यक त्या ठिकाणी आहे. तर हे जो दिसतोय तो काय आहे आपला लडाखचा भूभाग त्या ठिकाणी आहे. लडाखमध्ये दोन जिल्हे आहेत, ते म्हणजे कुठलं तर एक कारगिल आणि दुसरं काय असणार आहे लेह. तर या दोन डिस्ट्रिक्टमध्येच लडाख विभागलेला आहे. आणि त्याचबरोबर लडाखच्या दोन बाजूने म्हणजे काय, इकडून पाकिस्तान आणि तिकडून काय आहे चायना, या दोन आंतरराष्ट्रीय देशांबरोबर लडाखची जी सीमा आहे ती लागून आहे. आणि भारताचा इतिहास पाहता या दोन देशाबद्दलचे संबंध हे खूप जास्त चांगले त्या ठिकाणी आपले नाहीयेत. तर हे सुद्धा केंद्र सरकारचं जे काही म्हणणं आहे तर त्याच्या अनुषंगाने हा जो मुद्दा आहे तो काय खूप जास्त महत्वाचा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर आता नेमकं ऐतिहासिक पार्श्वभूमी काय होती, लडाखची जो इतिहास आहे तो काय होता ते आपल्याला बघणं महत्वाचं आहे. तर अनुच्छेद 370 असताना आणि अनुच्छेद 370 हटवल्यानंतर लडाखची काय परिस्थिती आहे ते आपल्याला त्या ठिकाणी बघायचं. अनुच्छेद 370 असताना लडाख हा काश्मीर राज्याचा एक भाग होता आणि जो जम्मू काश्मीरचा जो कारभार आहे तो श्रीनगरमधून चालवला जात होता. आणि जम्मू काश्मीर राज्याचा भाग असताना लडाखी लोकांचा एक कन्सर्न होता की काय तर जे काही श्रीनगरचं जे काही सरकार आहे ते आमच्याकडे दुर्लक्ष त्या ठिकाणी करत आहे, आमच्या कल्चरकडे लक्ष देत नाहीये, विकासाकडे लक्ष त्या ठिकाणी देत नाहीये. आणि एक सावत्र भावाची जी काही भावना आहे ती लडाखी लोकांची त्या काळी त्या ठिकाणी होती. तर 370 जे आर्टिकल आहे ते ऑगस्ट 2019 मध्ये हटवलं गेलं आणि लडाख काय तर जम्मू काश्मीर जे राज्य आहे त्याच्या जाचातून मुक्त झाले. कारण लडाख काय केलं गेलं, एक युनियन टेरिटरी म्हणजेच केंद्रशासित प्रदेश डिक्लेअर केला गेला आणि डिक्लेअर केल्या गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांनी तिथं जल्लोष केला, त्या निर्णयाचं स्वागत केलं की आता काय झालेलं आहे, लडाख हा जम्मू काश्मीरपासून मुक्त झालेला आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी त्यांचा पहिला लडाखचा स्वातंत्र्य दिन सुद्धा त्या ठिकाणी साजरा केलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. तर ही जी पार्श्वभूमी होती, म्हणजे त्यांनी आनंद उत्सव साजरा केला, पण हा काही जास्त काळ टिकला नाही. वर्षभरातच म्हणजे साधारणतः 2020 पासूनच त्यांची सेपरेट राज्याची मागणी आणि 6वी अनुसूचीमध्ये समावेश हा सुरू झाला. कारण काय होतं तर अगोदर जे काही श्रीनगर मधून चालवलं जाणारं राज्य हे नंतर दिल्लीमधून चालवलं जाऊ लागलं. तिथल्या लोकांना कधीच त्यांच्या हातात राज्यकारभार आला नाही, त्यांचं जी काही मागणी ती कुणीच नीट ऐकून घेतली नाही आणि त्या कारणानं त्यांचा जो असंतोष आहे किंवा त्यांची जी सावत्र भावाची जी काही वागणूक आहे ती पुढे पण त्या ठिकाणी सुरू राहिली. तर हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर अनुच्छेद 370 अंतर्गत लडाखला काय होतं, एक प्रोटेक्शन होतं. म्हणजे काय तर बाहेरचे जे लोक आहेत ते लडाखमध्ये येऊन जमिनी खरेदी करू शकत नव्हते, मोठमोठे बिझनेस त्या ठिकाणी टाकू शकत नव्हते, कारण त्यावरती काय होत्या, काही मर्यादा होत्या. आर्टिकल 370 हटवल्यानंतर त्या मर्यादा ज्या आहे किंवा बाहेरचे लोकांनी तिथं जमिनी घेणं हे काय झालं, स्वाभाविकच त्या ठिकाणी होतं. तर ते एक महत्वाचं कारण आहे. आता नेमका विषय कसा सुरू झाला, म्हणजे ही जी विषय जो आहे तर तो काय खूप आधीपासून सुरू झाला. म्हणजे साधारणतः हा विषय सुरू झाला मास टुरिझम पासून. म्हणजे लडाखचा जो प्रदेश आहे तो टुरिझम साठी कधी ओपन झाला तर साधारणतः 1974 मध्ये हा जो प्रदेश आहे तो टुरिझम साठी ओपन झाला. आणि ओपन झाल्यानंतर जे काही टुरिझम त्या ठिकाणी होतं तर ते काय होतं, जास्त तिथं फॉरेनर ट्रॅव्हलर्स त्या ठिकाणी जायचे. म्हणजे बऱ्याच लोकांना फॉरेन ट्रॅव्हलर त्या ठिकाणी जायचे आणि जे काही डोमेस्टिक म्हणजे देशाअंतर्गत जे काही टुरिस्ट आहेत तर त्यांची जी संख्या काय होती, न के बराबर होती. आणि फॉरेन टुरिस्ट जे होते तर ते पण काय होते, खूप कमी प्रमाणात त्या ठिकाणी होते. म्हणजे ते पण कशाला यायचे, ॲडव्हेंचर टुरिझम, हायकिंग, तर ह्यासाठी तो प्रदेश आहे तो फेमस होता. दुसरं काय आहे तर लडाख जो प्रदेश जर तुम्ही बघितला तर लडाखमध्ये काय आहे तर स्नोसाठी लडाख हा खूप जास्त फेमस आहे. त्याचबरोबर कोल्ड डेझर्टसाठी त्या ठिकाणी फेमस आहे आणि फॉरेन टुरिझमचं जे काय अट्रॅक्शन आहे ते त्या ठिकाणी त्यांना त्या गोष्टींचं अट्रॅक्शन होतं. पण डोमेस्टिक टुरिझम आहे ते कधी वाढलं, साधारणतः आपला 3 Idiots ह्याला कारणीभूत कोण ठरला तर ह्याला कारणीभूत ठरला आपला रांचो. रांचो म्हणजेच काय, 3 Idiots मधला जो काही पँगाँग लेक मधला त्या ठिकाणी जो काही सीन आहे तर तो सीन बघण्यासाठी किंवा पँगाँग लेकला भेट देण्यासाठी बरेचसे जे काही भारतीय टुरिस्ट आहेत ते लडाखला त्या ठिकाणी जायला लागले आणि इथूनच प्रॉब्लेम त्या ठिकाणी सुरू झाला. आता तुम्हाला आकडेवारी सांगतो, ती आकडेवारी सांगून तुम्ही त्या ठिकाणी आश्चर्यचकित व्हाल. म्हणजे फॉर एक्झाम्पल 2010 साली लडाखला व्हिजिट देणारे किंवा लडाखला भेट देणारी पर्यटकांची संख्या किती होती? 20,000. तीच 2025 साली किती झाली? तर तीच झाली साधारणतः 5 ते 6 लाख. आणि हे पण 5 ते 6 लाख टुरिस्ट हे काय कॉन्सन्ट्रेटेड 5 महिन्यामध्ये काय केले, लडाखला व्हिजिट द्यायला लागले. आता टुरिस्ट आले की काय आलं, तिथं सगळे हॉटेल इंडस्ट्री आली, डेव्हलपमेंट आली, तर त्यांच्या कार्स आल्या, डिझेल आलं, पेट्रोल आलं. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय झालं, जे काही लडाखचे जे ग्लॅशियर्स आहेत ते ग्लॅशियर त्या ठिकाणी वितळायला लागले आणि एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन आहे हे काय झालं, खूप जास्त प्रमाणात व्हायला लागलं. हा एक फॅक्टर. तर दुसरा जो काही फॅक्टर आहे तो अजून काय असणार आहे, साधारणतः लडाख जर तुम्ही बघितलं म्हणजे काय, लडाखचा जो प्रदेश आहे तो काय, तिथं वॉटरची जी काही स्कॅरसिटी, वॉटर स्कारसिटी असणारा प्रदेश आहे. त्यामुळे काय असतं बघा की ज्या भागात वॉटरची स्कॅरसिटी असते त्या लोकांना पाण्याची किंमत त्या ठिकाणी कळते आणि पाण्याचा काय करतात ते कमी वापर करतात किंवा त्या सिच्युएशनमध्ये ते लोक ऍडजस्ट होतात. म्हणजे साधारण तुम्ही जर बघितलं तर जे काही लडाखचे जे लोकल पीपल आहेत त्यांचं वॉटर कंझ्युम्पशन तुम्ही जर बघितलं तर काय असणार आहे, 5 litre per person per day. पण जे काही बाहेरून येणारे जे काही टुरिस्ट आहेत तर त्यांचं जे काही वॉटर तुम्ही कंझ्युम्पशन जर बघितलं तर साधारणतः 150 ते 200 litre per day per person. म्हणजे किती विरोधाभास आहे त्या ठिकाणी बघा. म्हणजे एक लडाखी पीपल किती 5 लिटर पाणी वापरतोय, त्याचबरोबर बाहेरून आलेला जो टुरिस्ट आहे किंवा पर्यटक आहे तो 150-200 लिटर पाणी त्या ठिकाणी वापरतोय. ह्यामुळे काय झालं, जे काही तिथलं <clears throat> वॉटरचे जे डिप्लेशन आहे ते खूप प्रमाणात व्हायला लागलं, वॉटर स्कारसिटी त्या ठिकाणी निर्माण झाली. त्याचबरोबर जे काही लेक्स आहेत तिथले पेंगॉंग लेक्स किंवा बरेचसे जे चांगले चांगले तिथे लेक्स आहेत ती लोक लेक जे आहेत ते काय झाले, पोल्युटेड व्हायला लागले. तिथली बायोडायव्हर्सिटी किंवा तिथलं जे एन्व्हायरमेंट आहे ते कंटॅमिनेटेड त्या ठिकाणी व्हायला लागलं. हे एक त्यामागचं महत्वाचं कारण आहे. म्हणजे काय झालं, मास टुरिझममुळे काय झालं, टुरिस्ट त्या ठिकाणी वाढले, टुरिस्ट वाढल्यामुळे एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन वाढलं. तिथली जी इकोसिस्टम आहे ती कशी फ्रॅजाईल इकोसिस्टम आहे, हिमालयन इकोसिस्टम फ्रॅजाईल आहे, तर त्याच्यावरती परिणाम झाला, ग्लेशियर त्या ठिकाणी वितळायला लागले, वॉटर स्कॅरसिटी निर्माण झाली. तर हे जे परिणाम आहेत कशामुळे झाला, मास टुरिझमने त्या ठिकाणी झाला. आता दुसरं जे कारण आहे ते काय आहे, असंतुलित विकास. म्हणजे हे एक महत्वाचं त्या ठिकाणी कारण असं कारणामुळे तर ज्यावेळेस आर्टिकल 370 हटवलं तर त्यावेळेस काय झालं, लडाख हे पूर्ण भारतीयांसाठी ओपन झालं. अगोदरचं जे काही प्रोटेक्शन होतं 370 कलमांतर्गत, म्हणजेच काय, बाहेरील व्यक्ती लडाखमध्ये येऊन जमीन घेऊ शकत नव्हती, ते आता प्रोटेक्शन नसल्या कारणामुळं मोठे मोठे हॉटेल इंडस्ट्रीज त्या ठिकाणी यायला लागले. तिथलं जे काही <clears throat> रिसोर्सेसचं एक्सप्लोटेशन आहे, म्हणजे काय झालं, हॉटेल इंडस्ट्री त्या ठिकाणी यायला लागले.
त्या ठिकाणी मोठे मोठे रोड त्या ठिकाणी बनावं लागले. रोडमुळे काय झालं, टुरिझम वाढलं, ग्लेशियर परत वितळायला लागले. त्याचबरोबर दुसरं काय झालं तर तिथले जे काही रिसोर्स आहेत लडाखमधले, तर त्या रिसोर्सेस म्हणजे खनिज संपत्तीचं जे एक्सप्लॉयटेशन आहे ते खूप जास्त प्रमाणात वाढीस लागलं. हे एक महत्वाचं कारण काय असणार आहे, आता जो प्रोटेस्ट सुरू झाला आहे तर असंतुलित विकास हे त्याच्या मागचं एक कारण त्या ठिकाणी असणार आहे. कारण मेगा सोलार पार्क त्या ठिकाणी आलं, रिसोर्स एक्सप्लॉयटेशन सुरू झालं आणि जी काही तिथली फ्रेजाईल इकोसिस्टीम जी आहे ती अजून जास्त फ्रेजाईल त्या ठिकाणी झाली. आता हे त्याचं दुसरं कारण आहे. आता तिसरं कारण जर बघितलं तर संस्कृती म्हणजे काय, कल्चर. सगळ्यात प्रिय माणसाला काय असतं, त्याची संस्कृती, त्याचं कल्चर, त्याचं अपब्रिंगिंग. ज्यावेळेस एवढ्या जास्त प्रमाणात लोक बाहेरून तिथे यायला लागले, आता एवढ्या जास्त प्रमाणात म्हणजे तुम्हाला एक आकडा सांगतो, म्हणजे लडाखची तुम्ही पॉप्युलेशन किती, तर साधारणतः लडाखची पॉप्युलेशन किती आहे, 3 लाख. किती? 3 लाख विद्यार्थी मित्रांनो, लडाखची पॉप्युलेशन 3 लाख आहे, 3 लाख आहे. आणि 5च महिन्यात तिथं टुरिस्ट किती येत आहेत, 5 ते 6 लाख. इथून तुम्हाला कळत असेल की नेमकं त्या लोकांची संस्कृती म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. म्हणजे बाहेरून एवढे जास्त प्रमाणात लोक यायला लागले, तिथे जमिनी त्या ठिकाणी घ्यायला लागले, एम्प्लॉईड म्हणून लोक तिथे यायला लागले, तर तिथली जी काही संस्कृती, त्या संस्कृतीला त्यांना वाटलं की आता काय आहे, तर आपली संस्कृती जी आहे ती धोक्यात आली आहे. तीन कारण काय सध्या तुम्ही आपण बघितलं तर Mass Tourism, दुसरं कारण काय आहे अनइवन डेव्हलपमेंट किंवा असंतुलित विकास, आणि तिसरं काय आहे कल्चर म्हणजे संस्कृतीला धोका. हे तीन कारण सध्याच्या प्रोटेस्टसाठी खूप जास्त महत्वाची आहेत. आता ह्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी त्यांनी मागणी काय केली, सेपरेट राज्य. काय? सेपरेट राज्य. आता सेपरेट राज्याने काय असणार आहे, तर आर्टिकल 370 अंतर्गत ज्यावेळेस जम्मू काश्मीरची एक विधानसभा होती आणि या विधानसभेमध्ये म्हणजे विधानसभेची संख्या होती 87 आणि त्यापैकी 4 लोक जे आहेत तर ते कुठले होते, लडाखी लोक होते. म्हणजे काय तर 4 लोक जे आहे म्हणजे लेहमधले 2 लोक आणि त्या ठिकाणी कारगिलमधील 2 लोक काय करायची, विधानसभेमध्ये जायची. म्हणजे लोकांना काय होतं की त्यांचा जो आवाज आहे तो त्यांना कुठेतरी उंचावता येत होता, त्यांच्या मागण्या मांडता येत होत्या, त्यांना त्याचं सोल्युशन मागता येत होतं. पण काय झालं, ज्यावेळेस आर्टिकल 370 हटवलं तर हटवल्यानंतर काय केलं, जम्मू काश्मीरला म्हणजे युनियन टेरिटरी बनवलं, केंद्रशासित राज्य विथ लेजिस्लेचर म्हणजे विधानसभा असलेलं केंद्रशासित राज्य बनवलं गेलं. पण लडाखला जे आहे ते काय युनियन टेरिटरी विदाऊट लेजिस्लेचर त्याला बनवलं गेल्यामुळं आधी जो 4चा आकडा होता विधानसभेमध्ये असणारं रिप्रेझेंटेशन ते काय झालं, डायरेक्ट झिरो झालं. हे खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणजे इथे एक मुद्दा काय आहे तर पब्लिक पार्टिसिपेशन, लोकशाहीचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यावं लागेल. ठीक आहे. आता स्थानिक जनता जी आहे तर त्या पूर्ण राज्याची मागणी का करत आहे? तुम्ही जर बघितलं तर तिथं काय असणार आहे, Ladakh Autonomous Hill Development Council आणि Kargil Autonomous Hill Development Council अशा दोन प्रकारच्या काउन्सिल्स त्या ठिकाणी आहेत. ठीक आहे. आता हे का जाणून घ्यायचं आपल्याला, तर कारण काय आहे, तर केंद्र सरकारचं म्हणणं काय आहे, जरी लडाख हे काय केंद्रशासित प्रदेश असला तरी तिथले जे काही Ladakh Autonomous Hill Development Council म्हणजे Leh Autonomous Hill Development Council आणि Kargil Autonomous Hill Development Council अशा दोन ऑटोनॉमस काउन्सिल ह्या काय ऑलरेडी लडाखमध्ये आहेत. आणि त्या ती म्हणजे हा काय मुद्दा आहे, तर केंद्र सरकारचा जो काही व्ह्यू आहे तो आपण बघूया. तर त्या काउन्सिलमध्ये किती सदस्य आहेत, 30 सदस्य आहेत आणि 30 पैकी 26 सदस्य जे आहेत ते काय लोकांनी निवडून दिलेले सदस्य आहेत आणि 4 जे सदस्य आहेत ते काय नॉमिनेटेड म्हणजे काय गव्हर्नर नॉमिनेटेड केलेले लोक आहेत. म्हणजे इथं पण काय असणार आहे 30. आणि जो काही मुद्दा आहे तर लोकांचा जो सहभाग आहे तर तो आपण म्हणतो की लेजिस्लेचर म्हणजे विधानसभा नसल्यामुळे डायरेक्ट झिरो आहे. तर केंद्र सरकारचं म्हणणं काय आहे, तर तिथं Autonomous Hill Development Council already आहे आणि त्या काउन्सिलमध्ये 30 पैकी 26 जी लोक आहेत ती लोकांनी निवडून दिली असल्या कारणानं लोकांचा सहभाग नाहीये, हे तुमचं जे म्हणणं आहे ते काय इनव्हॅलिड आहे. ठीक आहे. तर आपण समजून घेतोय की नाण्याच्या दोन बाजू समजून घेणार आहे. ठीक आहे. आता लडाखी लोकांचं काय म्हणणं आहे, जरी आमच्याकडे Ladakh Leh Autonomous Hill Development Council आणि Kargil Autonomous Hill Development Council या जरी काउन्सिल असल्या तरी काय ह्यांना जे अधिकार दिलेले आहेत ते कसे दिले आहेत, लिमिटेड अधिकार आहेत. कारण काय असणार आहे, ह्याच्यावरती वर्चस्व कोणाचं असणार आहे, गव्हर्नरचं असणार आहे. गव्हर्नरला कोण अपॉइंटमेंट करणार आहे, तर दिल्लीमधलं जे काही केंद्र सरकार आहे त्यांची गव्हर्नरची नेमणूक करणार आहे. त्यामुळं गव्हर्नरचा जो निर्णय आहे तो या ठिकाणी अंतिम असणार आहे. त्यामुळं जरी तिथं ऑटोनॉमस हिल डेव्हलपमेंट काउन्सिल असेल आणि जरी 26 मेंबर तिथं इलेक्टेड असतील तरी पण तिथं काय असणार आहे, लोकांना जे काय अधिकार आहेत ते मर्यादित असणार आहेत. हा एक मुद्दा महत्वाचा आहे. तर दुसरा मुद्दा काय महत्वाचा आहे, तर ज्यावेळेस एखाद्या युनियन टेरिटरी असते म्हणजे एखाद्या भागाला युनियन टेरिटरी किंवा केंद्रशासित प्रदेश डिक्लेअर केला जातो त्यावेळेस काय असणार आहे, तिथल्या लोकांचं जे काही अधिकार आहेत ते कमी असतात आणि जे अधिकार कोणाकडे जातात तर ते अधिकार जातात ब्युरोक्रेसीकडे, नोकरशाहीकडे अधिकार जातात. आता लोकांचं म्हणणं काय आहे, तर आमच्याकडे अधिकार कमी आणि जी काही ही आहेत ब्युरोक्रेसी आहेत तर ती ब्युरोक्रेसी आहे ती कशी असणार आहे, तर परीक्षा देऊन आलेली लोक आहेत त्यांच्याकडे काय आहेत अधिकार खूप जास्त आहेत. हा विरोधाभास आम्हाला मान्य नाही, हे त्याच्या मागचं रिझन आहे. तर आणि बाहेरून आलेली लोक आहेत म्हणजे साधारणतः 2/3 म्हणजे 2/3 जे काही तिथली ऍडमिनिस्ट्रेशन मधील लोक आहेत ती काय असणार आहेत, बाहेरून आलेली लोक त्या ठिकाणी असणार आहेत. हा एक मुद्दा त्या ठिकाणी आहे. म्हणजे आता काय, तर त्यासाठीच त्यांना काय पाहिजे, तर ऑटोनॉमस हिल डेव्हलपमेंट काउन्सिलपेक्षा आम्हाला काय करा, एक सेपरेट राज्य द्या, त्यामध्ये आमचं एक लेजिस्लेचर असलं पाहिजे, त्या लेजिस्लेचरमध्ये आम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी जातील आणि तेच काय करतील, कायदे बनवतील, कुठल्या योजना असतील त्या राबवतील, डेव्हलपमेंट प्लॅन त्या ठिकाणी आखतील, आमची संस्कृती कशी जपायची हे सुद्धा तेच लोक ठरवतील. ठीक आहे. आता ह्याच्या पुढे जर तुम्ही गेला तर आता सिक्स शेड्यूलची त्यांची एक मागणी अजून, तर काय करा, लडाखला sixth schedule म्हणजे सहाव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करा. आता बऱ्याच विद्यार्थी मित्रांना किंवा जनरल जे काही आपण म्हणतो लोकांना सहावी अनुसूची नेमकी आहे काय, त्यामध्ये कुठल्या गोष्टी समाविष्ट आहेत, ते आणल्यानं काही बदल घडणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे. ठीक आहे. आता सहावी अनुसूची नेमकी काय आहे बघा, तर ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला होता, इंग्रजांपासून आपला देश स्वतंत्र झाला होता, तर त्यावेळेस पूर्ण भारतासाठी एकच प्रकारचं प्रकाश प्रशासन असलं पाहिजे की काही भागासाठी, म्हणजे फॉर एक्झाम्पल नॉर्थ ईस्ट मधला जो काही भूभाग आहे तर तो भूभाग काय झालं होतं, तिथलं कल्चर खूप जास्त वेगळे, कारण तो जो एरिया आहे तो कशी अतिशय दुर्गम प्रदेश आहे, तिथं जे काही लोक राहत आहेत ते कशी ट्रायबल लोक त्या ठिकाणी, आदिवासी लोक त्या ठिकाणी राहत आहेत. आदिवासी लोकांचं जी काही संस्कृती ती खूप जास्त वेगळी. त्याचबरोबर जी काही इंडिपेंडन्स मुवमेंट होती, भारतीय स्वातंत्र्य लढा होता, त्यांचं पार्टिसिपेशन होतं, पण जेवढं पार्टिसिपेशन एवढ्या मेन भूभागातलं होतं त्यापेक्षा तिथलं पार्टिसिपेशन कमी होतं, त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे होते, त्यांचे समस्या त्या ठिकाणी वेगळे असणार आहे. त्याचसाठी नेहरूंनी काय सांगितलं, तर आपण काय करूया, पंचशील राबवूया. म्हणजे काय, ट्रायबल लोकांसाठी पंचशील म्हणजे त्यांचा जो काही एरिया आहे त्यामध्ये त्यांना आपण काय करूया, स्वायत्तता देऊया. ठीक आहे. म्हणजे मेन स्ट्रीम सोसायटीमध्ये त्यांना इंटिग्रेट न करता त्यांची आपण जी काही संस्कृती आहे, त्यांची जी काही जमीन आहे, त्यांची जी जंगल आहेत ते आपण काय करूया, प्रोटेक्ट करूया. आणि इथूनच काय झाला, सहाव्या अनुसूचीचा जन्म. म्हणजे काय, तर भाग 10 मध्ये काय, अनुच्छेद 244 एकच जे काही आर्टिकल आहे त्या ठिकाणी आहे, आणि त्या आर्टिकलचे दोन पार्ट आपल्याला बघायला मिळतात, आर्टिकल 244(1), आर्टिकल 244(2). आता ही जी काही अनुसूची आहे ते कशासाठी आहे, ट्रायबल क्षेत्रासाठी आहे. आणि त्यामध्ये काय केलं तर दोन म्हणजे जे आदिवासी जो काही भाग आहे त्याचं दोन भागात वर्गीकरण केलं. तर नॉर्थ ईस्ट मधला हा आसामचा जो एरिया आहे, म्हणजे अगोदर काय होतं, आसाम एक मोठं राज्य होतं, तर आसामचा जो एरिया आहे तो एरिया आणि तो एरिया वगळता दुसरा एरिया, म्हणजे इथलं जो काही ट्रायबल लोक आहेत ते काय आहेत, खूपच जास्त सेक्लुडेड आहेत किंवा म्हणजे ते अतिदुर्गम भागात राहत आहेत. म्हणजे ही मेन भूभागामध्ये जे काही आदिवासी लोक राहत आहेत तर त्यांचा काय होतं, तर मेन कल्चर किंवा इथला त्यांचा जो सहभाग आहे स्वातंत्र्य मुवमेंटमध्ये तो थेट होता, त्यांना लोकांना जाणीव होती. म्हणजे इथं जो दुर्गम भाग आहे तो इथला तो अतिदुर्गम त्या ठिकाणी तेवढा नव्हता. त्यामुळं हा एरिया जो गव्हर्न करणार आहे त्यासाठी एक वेगळं आपण प्रशासकीय योजना राबवायची आणि तो एरिया वगळून इतर ठिकाणी आपण वेगळे प्रशासकीय योजना राबवायची, हा प्लॅन त्या ठिकाणी ठरला. काय केला तर अनुच्छेद 244(2) अंतर्गत आसामचा जो त्याला आपण 6व्या अनुसूची अंतर्गत त्याला प्रोटेक्शन दिलं आणि तो एरिया वगळता आपण पूर्ण भारतभर काय असणार आहे, 5वी अनुसूची त्या ठिकाणी असणार आहे. आता 6वी अनुसूचीमध्ये कुठले राज्य आहेत सध्या, तर त्या ठिकाणी 4 राज्य त्या ठिकाणी आहेत. म्हणजे कुठले, तर आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम. म्हणजे परत हा आसामचेच हे भाग म्हणले आणि आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम हे आता काय असणार आहे, 6व्या अनुसूचीतली राज्य त्या ठिकाणी आहेत. हे गोष्टी तुम्हाला क्लिअर झाले आहेत अशी मी आशा करतो. आणि थोडंसं पुढं अजून 6व्या अनुसूचीमध्ये जातो. तर 6व्या अनुसूचीमध्ये नेमकं काय मिळणार आहे, तर protection of tribal rights and identity, म्हणजे त्यांचं जे काही आदिवासी लोकांचं जे काही अधिकार आहेत त्यांचं प्रोटेक्शन त्या ठिकाणी असणार आहे. Local control over land and natural resources, म्हणजे जी काही नॅचरल रिसोर्स आहेत, जंगल आहेत, खनिज संपत्ती आहे, त्याच्यावरचा जो काही आदिवासी लोकांचा जो हक्क आहे तो काय केलेला आपण या 6व्या अनुसूचीमध्ये मान्य केलेला आहे. दुसरं काय असणार आहे, प्रिझर्वेशन ऑफ कल्चर हेरिटेज, म्हणजे त्यांचे जे काही सांस्कृतिक स्थळ आहेत तर त्यांचं प्रोटेक्शन करण्याचा जो अधिकार आहे तो पण आपण मान्य केलेला आहे. तर दुसरं काय अजून, तर कल्चरली अप्रोप्रिएट ज्युडिशियल सिस्टीम, म्हणजे काय आहे तर तिथलं जे कल्चर आहे ते आपण काय मानले, वेगळं मानले. आणि ज्युडिशियल सिस्टीम म्हणजेच काय, लग्न करण्याच्या पद्धती असतील, प्रॉपर्टी इनहेरिटन्सच्या पद्धती त्या ठिकाणी असतील, डायव्होर्सच्या पद्धती त्या ठिकाणी असतील, त्या आपल्या काय केले तर आपण त्यांच्या मान्य केलेल्या आहेत. म्हणजे हे खूप जास्त महत्वाचे. आणि ह्यासाठीच काय केलेलं तिथं, तर तिथं ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो ADC, हा तिथं त्या ठिकाणी बनवलेला आहेत. आता ADC काय असणार आहे, तर ज्या ठिकाणी एक ट्रायबल म्हणजे आसाम म्हणजे पूर्ण जो नॉर्थ ईस्ट एरिया आहे तिथं काही एकच ट्रायबल कम्युनिटी नाहीये, तर काय छोटे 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 काय असणार आहेत ट्रायबलचे गट त्या ठिकाणी असणार आहेत. आणि <clears throat> समजा त्या ट्रायबलचा जो एरिया आहे म्हणजे ट्रायबल बहुल एरिया असेल, त्यांचा डिस्ट्रिक्ट एवढा एरिया असेल, तर त्याला काय केलेलं आहे ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल त्या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि त्या काउन्सिलमध्ये त्या ट्रायबल लोकांचे प्रतिनिधी असतात. ते प्रतिनिधी काय करतात, तिथे पॉलिसी कशी असली पाहिजे, डेव्हलपमेंट कसं असलं पाहिजे, तर या संबंधी जे निर्णय आहेत तर ते निर्णय काय करतात ते लोक त्या ठिकाणी घेतात. म्हणजे भारतातले जे कायदे आहेत, भारत सरकारचे कायदे ॲज it is त्या एरियामध्ये इम्प्लिमेंट न होता जी काही काउन्सिल ठरवेल, म्हणजे काय या सगळ्या स्वायत्त जिल्हा परिषद आहेत, तर ती त्या ठिकाणी कायदे कसे असले पाहिजे या ठिकाणी ठरवतील. आणि इथंच काय आहे लडाखच्या 6व्या अनुसूचीमध्ये समावेश असण्यामागची मागणी दडलेली आहे.
आपण सुरुवातीला काय बघितलं, प्रॉब्लेम काय आहे, तर प्रॉब्लेम कशाचा आहे, अनइव्हन डेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम कशाचा आहे, मास टुरिझमचा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम कशाचा आहे, तर संस्कृतीचं प्रोटेक्शन करण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळेच त्यांना काय वाटतं की ह्याचं वन स्टॉप सोल्युशन काय असणार आहे, तर 6वी अनुसूची ह्याचं समाधान करेल. त्यामुळेच काय करतायत ते त्याची मागणी त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, I hope so म्हणजे तुम्हाला इथं 6वी अनुसूची मागणी कशाला हवी, सेपरेट राज्याचा दर्जा काय कसा कशाला हवाय ते तुम्हाला माहित असलेला म्हणजे आता पूर्ण तुमचं झालं असेल. पण the other side of the coin हे पण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. म्हणजे <clears throat> 6वी अनुसूची दिले तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का, किंवा राज्याचा दर्जा दिला तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का, ते आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पहिलं जे काही केंद्र सरकारचा जो मुद्दा आहे तो काय, म्हणजे आता म्हणजे मागणी करताना लोक काय म्हणतायत तर सेपरेट 6वी अनुसूची आम्हाला का द्या, कारण लडाखची जी काही 97 जी पॉप्युलेशन आहे ती काय ट्रायबल पॉप्युलेशन आहे. आता सरकारचं म्हणणं काय आहे तर 90% जी काही पॉप्युलेशन जे आहे तर ती काय आहे ऑलरेडी, म्हणजे समजा ती फॅक्ट आहे, ती आपल्याला नाकारता येत नाही. पण लडाखमधले जे काही ट्रायबल जे काही लोक आहेत किंवा जे आदिवासी लोक आहेत ते काय आहेत, भारताच्या मेन भूभागासारखे आहेत. म्हणजे जसं नॉर्थ ईस्टचा जो एरिया आहे तिथे एकदमच काय आहे तो अतिदुर्गम प्रदेश आहे, तिथलं जी काही आदिवासी संस्कृती ती खूपच जास्त वेगळी, तशी लडाखची जी संस्कृती ती खूप जास्त वेगळी त्या ठिकाणी नाहीये. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी काय आहे तर लडाखचं जी पॉप्युलेशन आहे, म्हणजे काय लडाखचं जे काही पॉप्युलेशन आहे तर ती किती, फक्त 3 लाखा एवढं पॉप्युलेशन आहे, म्हणजे पॉप्युलेशन खूप जास्त कमी आणि एवढ्या पॉप्युलेशनसाठी एक सेपरेट राज्य बनवणं हे तेवढं फिजिबल त्या ठिकाणी नसणार आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा काय अजून, तर लडाखला युनियन टेरिटरी बनवल्यामुळे काय असणार आहे, आपण बघितलं लडाख मॅप तर काय पाकिस्तान आणि चायना ह्या दोन आंतरराष्ट्रीय सीमेशी जुळून लडाखचा भाग त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्याच्यासाठी युनियन टेरिटरी ही महत्वाची आहे, कारण ज्यावेळेस तिथं युनियन टेरिटरी केंद्रशासित राज्य असतं तर त्यावेळेस केंद्राला काही जास्त अधिकार त्या ठिकाणी असतात आणि त्यामुळे काय आहे तर म्हणजे तिथं ऑलरेडी इंटरनॅशनल बॉर्डर असल्यामुळं त्याला लडाखला युनियन टेरिटरी हे केंद्रासाठी एकदम बेस्ट सोल्युशन त्या ठिकाणी आहे. दुसरं काय आहे केंद्राचं म्हणणं तर काय आहे तिथं Leh autonomous district hill, Leh autonomous hill development council already आहे, जिथं लोकांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी आहे, तर सेपरेट राज्याचा दर्जा किंवा sixth schedule मध्ये मागणी काय अयोग्य, हा एक केंद्र सरकारचं म्हणणं आहे. आता <clears throat> ज्यावेळेस आपल्याला अँसर लिहितो तर त्यावेळेस काय आपल्याला सोल्युशन देण्यावरती आपला भर असला पाहिजे. म्हणजे प्रॉब्लेम काय आहे तर प्रॉब्लेम आहे की लोकांच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या व्यवस्थित ठिकाणी पोहोचत नाहीत. त्यासाठी काय करा तर तिथं जी काही पंचायत राज सिस्टीम आहे ती खूप जास्त स्ट्रॉंग त्या ठिकाणी करा. Leh Autonomous Hill Development Council, त्याचबरोबर Kargil Autonomous Hill Development Council हिला काय करा, अजून जास्त स्ट्रेंथन करा. त्यामुळे काय होतील, तिथले जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होण्याला मदत होईल. कारण केंद्राला पण म्हणजे समजून घेतलं पाहिजे तर लडाखचं जे काही भौगोलिक जे काही स्थान आहे तर ते भौगोलिक स्थान इम्पॉर्टंट असल्या कारणानं अशा सारखे जे प्रोटेस्ट आहेत, अशांतता आहे ती आपल्याला परवडणारे त्या ठिकाणी नाहीये. आणि भारताची युनिटी आणि इंटिग्रिटी आपल्याला अबाधित राखायची असेल तर तिथल्या जे काही मागण्या लोकांच्या आहेत त्या एकदम ऐकून घेऊन लोकांचं पार्टिसिपेशन जे आहे गव्हर्नन्समध्ये ते आपल्याला करून घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून कुठल्या समस्येवरती किंवा कुठला जे काही हॉट टॉपिकवरती तुम्हाला नवीन व्हिडिओ असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की त्या ठिकाणी कळवा. So thank you very much guys and all the best for your studies. Thank you.